पाणी उशीर झाला आले, आता जाईल पाणी. आज लवकर पाणी आले. शनिवार शुक्रवार 2-3 दिवस सकाळचं लवकर पाणी येतं. 8 वाजलेत आता, 7 वाजता आलं. 1 तासभर पाणी असतं आमच्याकडं, पाण्याचं काही टेन्शनच नाही. सिंटेक्स भरत आला, सिंटेक्स सगळा फोडला आहे आमचा वांढराने उड्या मारून मारून मारून. आणि वातावरण असं आहे बघा, थोडंसं आता ऊन पडले कोवळं कोवळं. तरी पण आभाळच आहे, एवढं काही जास्त ऊन नाही. चिमणी कशी फिरायला लागली इकडून तिकडून तिकडून इकडून. हे बघ, पिवळ्या रंगाची चिमणी, भारी वाटते. आणि सकाळचं दारात तर भरपूर चिमण्या येतात, आत्ताच खाऊन गेले ते दारातलं तांदूळ. इकडं चालू आहे ह्यांची देवपूजा. आज ह्यांनी देवपूजा केली, ह्यांची चालू आहे देवपूजा. चला आता मी चहा करते, अजून चहा पण झालेला नाही.
मनात दुसरंच काहीतरी येत असतं.
मनात दुसरं काय आलं म्हणलं का काय नाही, मग वाचन बंद करायचं, थोडा वेळ इकडं तिकडं करायचं, परत वाचन बसायचं. मनात विचार वेगळं न वाचायचं चालू असलं तर लक्षात राहत नाही तसं.
तसं शब्द बी लय अवघड आहे ते.
सगळ्यात अवघड ज्ञानेश्वरीपेक्षा, सगळ्या ग्रंथापेक्षा गुरुचरित्र अवघड आहे.
हो. हो, शब्द
सगळ्यात अवघड गुरुचरित्राचे शब्द.
सिंपल नाही, प्रत्येकाला जोडायचं.
नाही, लय अवघड आहे गुरुचरित्राचं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझा चालू आहे चहा. या चहा घ्यायला मस्त असा आलं घालून चहा बनवला आहे आज.
काय पाहिजे?
मला नको बिस्किट, लय घातले आलं चिचू, नकोच.
त्याला थांबवून घेऊन लागला. त्याला सांगत असतो ना मी येणार आहे.
तर मस्त अशी कणिक मळून घेतली आहे आणि वांग्याची आमटी पण बनवून झाली आता. इकडे कुकर लावला आहे, बटाटा आणि भात लावला आहे. बटाट्याची सुकी भाजी बनवायची. तर आता चला मी चपात्या बनवून घेते. मस्त अशी कणिक मळून घेतली आहे बघा. आता एक साईडला कुकरच्या शिट्ट्या होतील 2-3, तर चपात्या बनवून होते त्या वांग्याची आमटी वगैरे झाली. आणि मग स्वयंपाक झाला का गरम गरम जेवायचं, कारण सगळी कामं आती माझी. कपडे भांडे सकाळचं सगळं उरकून घेतले लवकर. आणि आता स्वयंपाक करायचा आहे, जेवायचं आणि मग ब्लाऊज शिवायचं आहे. ब्लाऊज पीस काय मला मॅचिंग भेटला नाही, पण बघूया आता घरातलाच आहे एक मिळता जुळता थोडासा, त्याचा शिवणार आहे, कारण मला संक्रांतीला तीच साडी नेसायची आहे. चला तर मग नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मी चपात्या बनवून घेते, तोवर शिट्ट्या होतील कुकरच्या. आणि बाजारात गेले होते, कारण आज इथं आमच्या शाळेपाशी, जिल्हा परिषदेच्या शाळेपाशी आज मुलांसाठी बाजार भरला आहे, आठवडी बाजारासारखं. मुलांना देवाणघेवाणीचं नॉलेज यावं यासाठी बाजार भरला आठवडे आज मुलांसाठी. जिल्हा परिषद शाळेमध्ये बाजार आहे आणि सगळ्या भाज्या घेऊन येते ती मुलं, कोण काय कोण काय असं घेऊन येतं. दीदी संकेत जात होती लहान होतं त्यावेळेला घेऊन, कढीपत्ता, भाज्या असं काय काय बाजारातनं आदल्या दिवशी आणायला लागायचं. त्याची तयारी आदल्या दिवशीपासूनच असायची, आणायचं आज आणि मग दुसऱ्या दिवशी 8 वाजता घेऊन जायची ती शाळेत. लहानपणी घेऊन जायची संकेत दिदी, आता दुसरी पोरं आणते ती आणि आम्ही जातो भाजी आणायला. छान वाटतंय. आज संकेत दिदीची आठवण झाली तिथे गेल्या गेल्या बाजारात. बरंच काय काय असतं आणि खाऊचं पण असतं, भेळ, वडापाव, काय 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 असं घेऊन येते ती मुलं, पाणीपुरी. आणि मुलांना पण बरं वाटतं घेतलं का त्यांच्याकडनं, खुश होऊन जाते ती. काल चांदीचं पैंजण आणलं आहे, मस्त डिझाईन आहे. संक्रांतीसाठी थोडीफार खरेदी केली. तर स्वयंपाक सगळा बनवून झाला आहे. चला आता गरम गरम आम्ही जेवून घेतो. या तुम्ही पण.